नमस्कार शेतकरी बांधवांनो, माझं नाव सागर देशमुख. मी Dhanlaxmi crop science limited या कंपनीचा nashik जिल्हा प्रतिनिधी म्हणून काम पाहतो. तर आज आपण आलेलो आहोत देवपूर, तालुका सिन्नर, जिल्हा nashik येथे येथील प्रगतिशील शेतकरी श्री चंद्रकांत शिवराम गडाख यांच्या शेतावर. तर आपण त्यांना विचारू का त्यांनी ही जी धनलक्ष्मी कंपनीची व्हरायटी रणबंका लावलेली आहे, तर त्याच्यात त्यांना कसा अनुभव आला, त्यांना काय वाटतं त्या मक्याबाबत. नमस्कार सर.
नमस्कार, नमस्कार.
तुम्ही ही धनलक्ष्मी कंपनीची रणबंका मका लावली, ही कसं वाटतंय तुम्हाला याचं पीक पाहून, कणीस वगैरे?
छान आहे. आता पूर्वपार शेती करत आलेलो आहे माणसं आहे आम्ही. दरवर्षी ब्रँड बदलत असतो आणि यावर्षी सागर भाऊ आणि धामाल साहेबांच्या आग्रह खातर, आमचे माधव शेठ यांच्या आग्रह खातर हे त्यांनी आम्हाला हा हे दिला.
रणबंका.
रणबंका महालक्ष्मी, तर त्याची धनलक्ष्मी, तर त्याची उत्तम असा रिझल्ट दिसतोय.
धनलक्ष्मी.
आणि ह्यावर्षी चांगला ॲव्हरेज आलं तर आमचे 50-50 शेतकरी यावर्षी पुढच्या वर्षी तीच मका करायचा आग्रह करू, असं बाकी काही नाही. आणि
तुम्ही याला खतं कोणकोणते मारले?
याला एकच खत मारलंय फक्त, 10-26 आणि युरिया.
एकरी?
एकरी.
एकरी 10-26 आणि 10-26-26 आणि युरिया एकरी लावलेला आहे चंद्रकांत सरांनी.
युरिया. लावलेला आहे.
तर आपण बघू शकता की याचं जे कणीस आहे हे गर्द असं नारंगी रंगाचं कणीस आहे. याला आडव्या लाईनीचा घेर हा 16 ते 18 आहे आणि उभ्या लाईनी याच्या 40 ते 45 आहे. तर आपल्याला काय वाटतं, याचं साधारण उत्पन्न किती क्विंटल येणे अपेक्षित आहे?
आता मागील वर्षापेक्षा या वर्षी आम्हाला मागील वर्षी 35च्या दरम्यान आलं होतं, तर 40 पर्यंत येईल असं वाटतं.
याचा चारा वगैरे, आपल्या इकडे दुग्ध व्यवसाय मोठ्या प्रमाणात आहे, तर याचा जो चारा हिरवा आहे तर याचा तुम्हाला उपयोग होऊ शकतो का पुढे जाऊन?
होऊ शकतो ना, होऊ शकतो. हिरवा चाऱ्याचा उपयोग होऊ शकतो.
कारण शेतकरी बांधवांनो, धनलक्ष्मी कंपनीचा रणबंका या मक्याचं वैशिष्ट्य असं आहे का कणीस काढल्यानंतर सुद्धा चारा हा आपल्याला हिरवागार या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. त्यानंतर चंद्रकांत सर, तुम्ही आता धनलक्ष्मीचा रणबंका मका लावला आहे, तुम्हाला अनुभव चांगला आलेला आहे. तुम्ही इतर शेतकरी बांधवांना सांगाल का पुढच्या वेळेस तुम्ही हा मक्याचा निवड करावी?
100% 100% सांगा.
तर शेतकरी बांधवांनो, ज्या प्रकारे चंद्रकांत सरांना अनुभव आलेला आहे धनलक्ष्मी कंपनीच्या रणबंका या मक्याचा, तर आपणही येत्या रब्बी हंगामात, येत्या खरीप हंगामात धनलक्ष्मी कंपनीचा मका रणबंका याची निवड करून आपल्याही उत्पादनात भरघोस अशी वाढ करावी अशी मी आपल्या सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.